नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता कंपनीमधून दिशाची हकलपट्टी केलेली आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता पारूचं नाव त्या यादीमध्ये कोणी नोंदवलं असतं यासाठी मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करने सगळं घर डोक्यावरती घेतलेलं असतं. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की किर्लोस्करांची इज्जतीचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे हे ज्यांनी कोणी केलेलं आहे ना त्याला अजिबात देखील सुट्टी मिळणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी आत्ताच्या आत्ता कबूल करायचं. तर हे सगळं काही घडत असताना तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की आता आदित्य म्हणतो की हे जे कोणी ज्याच्या हातामध्ये नियोजन होते त्यांनी स्वतःच्या तोंडाने कबूल करावं. तर मित्रांनो, आता दिशा सगळ्यांसमोर कबूल करते की पारूचं नाव मीच नोंदवलं, पण तिचा हेतू असा नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण मित्रांनो, अहिल्यादेवी काही देखील ऐकून घेत नाही आणि म्हणते की आत्तापासून आमची कंपनीमधल्या सगळ्या काही जबाबदाऱ्या आता हा प्रीतम सांभाळेल, त्याच्यामुळे तू आत्तापासून कंपनीमध्ये लक्ष घालण्याची काही देखील गरज नाही. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर दिशाचं थोबाड तर पाहण्यासारखंच होतं, कारण की दिशा मात्र पूर्णपणे तुटून जाते. तर इकडे आता प्रीतम खूपच खुश झालेला असतो, कारण की प्रीतमला माहीत असतं की मला पुन्हा एकदा पारूमुळे माझी क माझ्या हातातून गेलेली संधी पुन्हा मिळाली आणि ती पण माझी हातातील सगळी काही संधी आईनेच मला पुन्हा दिली, याची त्याला जास्त खुशी झालेली असते. आणि ह्या ह्या भंगार दिशाच्या हातातून ती संधी मला भेटली ह्याचा प्रीतमला खूपच आनंद झालेला असतो आणि आदित्य देखील खूपच खुश असतो. तर ही दिशा आता मात्र पारूला टार्गेट करायचं ठरवते आणि म्हणते की काही जरी झालं तरी त्या पारूला मी सोडणार नाही, कारण की त्या पारूमुळे आज माझी सगळ्यांसमोर इज्जत गेलेली आहे, कारण की ते एका नोकराच्या मुलीमुळे, ड्रायव्हरच्या मुलीमुळे माझी सगळ्यांसमोर इज्जत जाते हे कळताच मात्र ही दिशा खूप चिडलेली असते. तर मित्रांनो, दिशाला आता चक्क कंपनी सोडावी लागलेली असते अहिल्यादेवी किर्लोस्करच्या सांगण्यावरून. तर ह्या दिशेची पुढे तुम्ही बघाच पारू कशी कशी फजिती करते हे पाहणं तुम्हाला खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पारू आणि आदित्यचं लग्न तुम्हाला पाहायला जास्त आवडेल का दिशा आणि प्रीतमचं लग्न, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमचं सगळ्यात आवडतं कोण आहे, पारू का दिशा, हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.